नवी मुंबई शहरातील विविध समस्या न सोडवल्याबाबत काँग्रेसतर्फे मनपा मुख्यालयावर निदर्शने आंदोलन. नवी मुंबई महानगरपालिकेकडून शहरात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीपैकी अनेक ठिकाणच्या सीसीटीव्ही बंद आहेत. मनपा शाळेतील आयुष सिंग या विद्यार्थ्यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर शहरात बेकायदेशीर डेब्रिज टाकणाऱ्यांवर कारवाई करावी, या आणि अशा अनेक समस्या सोडवण्यात मनपा प्रशासन अपयशी ठरले असल्याचा काँग्रेसकडून आरोप करत निदर्शने करत मनपा उपायुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी नवी मुंबई प्रभारी रमेश कीर, माजी जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक, रवींद्र सावंत, संतोष शेट्टी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.